तर इथे मी एक मध्यम आकाराचा असा पत्ताकोबीचा गड्डा घेतला होता. वजनी म्हणाल तर जवळपास 250 ते 300 ग्रॅम एवढा असेल. चिरताना थोडासा लांब आणि असा जाडसर चिरून घेतला, जास्तच बारीक किंवा किलचा केला नाही. मग शिजतानाही तो लवकरच शिजतो चणा डाळ आधी आणि खूपच गाळ असा होतो. तर यासाठी डाळही मी एक 1.5 ते 2 तास आधी भिजवून घेतली होती. तर डाळ भिजवली तेव्हा ही अर्धी वाटी एवढी होती, तर आता भिजून पूर्ण एक वाटी डाळ झाली आहे. त्यानंतर इथे आपण चिरण्याचे सर्व साहित्य तयार करून घेऊयात. एक 300 ग्रॅम एवढा पत्ताकोबीच्या गड्ड्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत, सोबतच एक मोठा टोमॅटो आणि त्याचबरोबर एक लसणाची गाठ, अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा आणि 2 ते 3 हिरवी मिरची, मूठभर अशी कोथिंबीर. आता सर्वात आधी आपण कांदा चिरून घेऊयात. कांदा थोडासा जुना असा आहे म्हणून थोडंसं याला काळसर आहे आणि सालही निघायला मग थोडा वेळ जातो, पण असा अर्धा भागात मी हा चिरून घेतला आहे आणि अर्ध्या भागात चिरून अशी सालही मग पटकन निघते. तर सर्व कांद्याची साल काढून झाल्यानंतर आता कांद्याला जे हे काळं लागलेलं असतं, आता ह्या कांद्याला एवढं नाही आहे पण जास्त जुना असेल तर खूप काळा असा कांदा असतो. तर जेवढाही कांद्याचा काळा भाग आहे तेवढा आपण हा सर्व कांदा 2 फोडींमध्ये चिरून धुवून घेऊयात. तर ह्या कांद्याला तुम्ही पाहू शकता खूप काळं असं लागलेलं आहे, म्हणून कांदा आपण चांगला धुवून घेऊयात. कचराही असा प्लेटमध्ये टाकला की मग पटकन डस्टबिनमध्ये टाकता येतो, जास्त कांद्याची साल इकडे तिकडे होत नाही. तर आता कांद्याचा वरचा जो कडक भाग आहे तो आपण काढून टाकूयात. तर इथे मी कांदा चिरताना जास्त बारीक कांदा चिरणार नाही आहे. पत्ताकोबी पण अशी लांबसडक चिरून घेतली, तसाच कांदा असा उभा पातळ चिरून घेते किंवा आडवा असा जसा आपण बिर्याणीला चिरतो तसाच मोठा मोठा कांदा चिरून घेते. तर हे पहा, या पद्धतीने असा मी हा पातळसर आणि असा आडवा कांदा चिरला आहे. हवा तर तुम्ही कांदा असा तुमच्या आवडीनुसार लांब फोडींमध्येही चिरून घेऊ शकता किंवा आवडत असेल तर बारीकही कांदा चिरू शकता. तर इथे या पद्धतीने आपण सर्व कांदा चिरून घेऊयात. आणि हिरवी मिरचीसुद्धा इथे मी 2 ते 3 घेतले आहेत. तर इथे मिरचीला फक्त असा उभा चिरा देते, हे पहा या पद्धतीने. आणि सर्व मिरच्या आपण अशा उभ्या चिरून घेऊयात. ही भाजी खायला फार टेस्टी अशी लागते, अगदी चमचमीत तर होतेच पण चपातीसोबतसुद्धा फार मस्त लागते किंवा भाकरीसोबतही खाऊ शकतो, इतकी छान अशी ही पत्ताकोबीची भाजी होते. मोठी मिरची होती म्हणून 2 भागात करून घेतली आणि 2 तुकड्यांमध्ये करून अशामध्ये चिरा देऊन घेतल्या. टोमॅटोसुद्धा आपण असं लांब फोडींमध्ये चिरून घेऊयात.
तर एक मोठा असा टोमॅटो घेतला होता. टोमॅटोचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. तर टोमॅटो असा जाडसर आणि लांबच फोडी ठेवले आहेत. तर या पद्धतीने मी इथे टोमॅटो, कांदा, मिरची चिरून घेतली आणि लसूण इथे आपण एक गाठ घेतली होती मध्यम आकाराची, तर एक 10 ते 15 लसूण पाकळ्या घेऊयात किंवा 10 ते 12. आणि लसूण सोलून झाल्यानंतर आपण यात आले आणि लसूण ताजे ताजेच असे ठेचून घ्यायचे. आले लसूण ताजे ताजे ठेचले की स्वाद आणि सुगंधही मग छान येतो. आता खलबत्त्यामध्ये सर्वात आधी आले घातले. आले असे सर्वात आधी ठेचून घेतले. आधी ठेचले की मग त्यानंतर लसूण ठेचायचा, म्हणजे एकसारखे आले लसूण ठेचले जातात किंवा आले लसूणची पेस्टही मग एकसारखी होते. नाहीतर मग आधी लसूण आलेसोबत ठेचला तर मग आले थोडीशी जाडसर राहते आणि लसणाचं लवकरच पाणी होऊन अगदी बारीक असा लसूण ठेचला जातो. तर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया मोठा अर्धा चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूयात 1 चमचा एवढे जिरे किंवा अर्धा चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तडतडले की पाव चमचा एवढे हिंग घालूयात. चांगली चरचरीत फोडणी झाल्यानंतर यात चिरलेला कांदा घालूयात आणि कांदा आपण परतवून घेऊयात, पण जास्त लालसर करायचा नाही आहे आपल्याला कांदा. अगदी थोडासा असा गुलाबी रंगावर परतला, कांद्याचा थोडासा रंग बदलत आला की तेव्हा आता यात घालूया आपण 1 ते 1.5 चमचा एवढी आले लसूण पेस्ट किंवा ताजे ताजे ठेचलेले आले लसूण, आणि ते सुद्धा काही सेकंदांसाठी मस्त यात परतवून घ्यायचे. आले लसूण परतवल्यानंतर आता घालूया यात कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं पुन्हा अजून काही सेकंदांसाठी हे आले लसूण कांदा मस्त असा परतवून घेऊयात. जास्त कांदा शिजवायचा नाही, तर तेलामध्ये असा थोडासा रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायचं. त्यानंतर काही पावडर मसाले घालूयात. 1 ते 1.5 चमचा एवढे धने पावडर, 1 ते 1.5 चमचा एवढे लाल मिरची पावडर. इथे मी काश्मीरी मिरची पूड आणि घरचं लाल तिखट मिक्स केलं आहे. अर्धा चमचा एवढी जिरे पावडर. त्याचबरोबर आता चणा डाळ घालूयात. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. मी इथे अर्धा चमचा एवढं घरचं लाल तिखट घातलं आहे आणि 1 चमचा एवढं काश्मीरी मिरची पूड. आता सर्व आपण हे मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवर हे मसाले आणि डाळ चांगली मध्यम ते मंद आचेवर परतवून परतवून घेतलं. त्यानंतर यात टोमॅटो घालूया चिरलेला आणि खलबत्त्यात मी आले लसूणची पेस्ट करून घेतली होती, त्यातच अगदी पोहे खाण्याची 2-3 चमचे पाणी घालून यात ॲड केलं. आता अगदी थोडंसं मीठ घालूयात, पाव चमचा एवढं, डाळीपुरतंच मीठ घालून आता पुन्हा हे आपण मस्त असं परतवून घेऊयात. टोमॅटो आपल्या जरी ह्या मोठ्या फोडी दिसत असतील पण भाजी शिजेपर्यंत, भाजी पूर्ण होईपर्यंत टोमॅटोही मस्त असे भाजी शिजतील. आता चांगलं परतवल्यानंतर यात घालूया अर्धा ते पाऊण चमचा एवढा गरम मसाला किंवा सब्जी मसालाही घालू शकता.
आणि पुन्हा एकदा यात मिक्स करून घेऊयात. असं शेवटी गरम मसाला घातला की त्याचा स्वाद आणि सुगंध टिकून राहतो. मस्त असं यात मिक्स करून घेतलं. आता आजूबाजूने छान असं याला तेल सुटते. गॅस मंद आचेवर करून यावर झाकण ठेवूयात आणि झाकणावर थोडंसं पाणी घालायचं, 1 ते 1.5 ग्लास एवढं, म्हणजे डाळही मग आपली इथे 40-50% एवढी शिजून जाते. तर तुम्ही पाहू शकता अजिबात हा डाळ आणि मसाला खाली लागला नाही. आता पुन्हा एकदा आपण उलटपालट करून घेऊया. चांगलं हलवून घेतलं एकसारखं. आता हे मिसळून घेऊयात आणि त्यानंतर आता यात घालूया चिरलेली पत्ताकोबी आणि यावरच घालूया आता चवीनुसार मीठ. आपण आधीही थोडं मीठ घातलं होतं म्हणून आता अंदाजाने आणि बेताने मीठ घालून यावर झाकण ठेवायचं, म्हणजे भाजीचं प्रमाण मग कमी होतं आणि मस्त असं सर्व या मसाल्यामध्ये परतवता येतं. तर काही सेकंदांसाठी झाकण ठेवून घेतलं आणि आता पत्ताकोबी आणि भाजी चांगली आपण मिक्स करून घेऊयात. गॅस आता थोडासा मोठ्या आचेवर करायचा आणि मोठ्या आचेवर करून एकसारखं हे परतवत राहायचं. आता तुम्ही पाहू शकता थोडंसं असं प्रमाण कमी झालं आणि सर्व मसाल्यामध्ये पत्ताकोबी मिक्स झाली आहे. यात अर्धा चमचा एवढी हळद घातली. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. पावडर मसाल्यांसोबत हळद तुम्ही घालू शकता. आता एकदा सर्व मिक्स करून घेतलं आणि चांगलं असं हे आता परतवल्यानंतर आता यावर पुन्हा झाकण ठेवूयात आणि अर्धा ते 1 ग्लास एवढं पाणी. आता एक 4 ते 5 मिनटं आपण भाजी शिजू दिली. पुन्हा झाकण काढायचे. तर हे पहा, असं 2 ते 3 वेळा करायची. चांगली 10 ते 12 मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची. मध्ये 2-2 3-3 मिनिटांनी अशी पाहायची. तर आता एक 3-4 मिनिटांनी आपण पाहिली, कुठेही भाजी लागली नाही. अजून थोडीशी कसर राहिली की ते तपासून पाहूयात. तर आधी आपण डाळ पाहूयात, तर शिजली किंवा नाही. तर हे पहा, मस्त अशी डाळ शिजली आहे. भाजी आपली तयार झाली आहे. भाजी मस्त शिजली आहे, डाळही चांगली शिजली. तर मी इथे 2 ते 3 वेळा अशी ही भाजी शिजवून घेतली झाकण ठेवून. मध्ये मध्ये 1-2 वेळा तपासून पाहिली. आता वरून आपण हिरवी मिरची घालूयात. आवडत असेल तुम्ही कांद्यासोबतही हिरवी मिरची घालू शकता किंवा नसेल आवडत नाही घातली तरीही चालेल. मी अशी वरून घालते. भाजीसोबत थोडीशी अशी कच्ची राहिली मिरची किंवा तळली गेली तर खूप खायला स्वाद लागते. आणि 1 चमचा एवढी कसुरी मेथी हातावर चुरून घातली. सर्व मस्त मध्यम ते मोठ्या आचेवर मस्त अशी परतवून परतवून घेतली. एकदा पुन्हा गॅस मंद आचेवर केला आणि मंद आचेवर करून आता पाणी न ठेवताच 1 ते 2 मिनटं ही भाजी वाफेत अजून शिजवून घेतली. तर हे पहा, मस्त अशी चटपटीत आणि चमचमीत ही भाजी झाली. आता कुठेही पत्ताकोबीचं पाणी राहिलं नाही. अगदी सुकी आणि सुटसुटीत अशी ही भाजी झाली आहे.
खायलासुद्धा एवढी छान आणि टेस्टी लागते. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि जी सिक्रेट जिन्नस म्हटली ती म्हणजे बटर. तर अर्धा बटरचा तुकडा असा तोडून यात घालायचा आणि मस्त एकसारखं पुन्हा भाजी आपण हलवत राहूया. एकदम मंद आचेवर चांगली उलटपालट करूयात म्हणजे बटरचा तुकडाही मस्त यात वितळेल. पुन्हा एकदा परतवून घेतली. एवढ्या भाजीसाठी एक अख्खा बटरचा तुकडा घालू शकता, 1 ते 1.5 एवढा बटरचा तुकडा वापरू शकता. माझ्याकडे एवढा शिल्लक होता म्हणून मी एवढा वापरला असेल, तुमच्याकडे जास्त तर जास्त बटर घालू शकता. खूप छान अशी ही कोबीची भाजी लागते. अजिबात उग्र किंवा वशट वास येत नाही, यामुळे घरातील सर्वच आवडीने खातील, मुलंसुद्धा मागून खातील एवढी चमचमीत आणि चटपटीत अशी भाजी होते. एकदा या पद्धतीने करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. अगदी सोप्या पद्धतीने टिफिनलासुद्धा बनवून देऊ शकता, सर्वच कौतुक करतील इतकी छान लागते. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.